तुम्हाला पहिल्या सिरियलमध्ये इतके मोठे कलाकार लाभणं ही खूप मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी आणि तो तुमचा पाया असतो आणि तो भक्कम झाला ना की मग तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचा वाटचालीसाठी खूप मदत होते.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवर साडे दहाच्या स्लॉटला आपल्याला घाबरवायला एक नवी कोरी मालिका येत आहे आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री sharvari lohokare. हाय ताई, कशी आहे?
हॅलो, मी छान, उत्तम.
आणि खूप सुंदर दिसतेस as usual.
Thank you, thank you so much, thank you.
पण मी जसं आता उल्लेख केला की साडे दहाच्या स्लॉटला घाबरवायला मालिका येते, तर मला वाटतं ना झी मराठीने त्यांचा तो एक ऑरा कायम ठेवलाय की साडे दहा म्हटलं की प्रेक्षकांना कळून जातं की हे काही साधंसुद्धा नसणार आहे.
अगदी अगदी.
तर आता ह्या साडे दहाच्या स्लॉटमध्ये आम्हाला एका वेगळ्या भूमिकेत तू पाहायला मिळणार आहेस आणि मला वाटतं झी बरोबर तुझं नातं खूप जुनं आहे, कारण तुझी पहिली मालिका या सुखांनो या आणि त्यानंतर मध्यंतरी खुलता कळी खुलेनामधून सुद्धा तू आमच्या बरोबर भेटीला आली होतीस आणि त्यानंतर आता ह्या एक वेगळ्या भूमिकेमध्ये आमच्या भेटीला येते. सो ही जर्नी सगळ्यात आधी तुझ्यासाठी कशी आहे?
माझ्यासाठी खूप महत्वाची आहे, कारण अ, माझी पहिली मालिका झी मराठीवरती होती, त्यामुळे पुन्हा घरी आल्यासारखं वाटतंय मला. आणि मला वाटतं मी ऑलमोस्ट आठ वर्षांच्या गॅप नंतर अ, झी मराठीवरती काम करते आणि त्याआधी पण खुलता कळी खुलेना केली होती, ते तेव्हा पण मध्ये आठ नऊ वर्षाचा गॅप गेला होता. सो आणि अ, त्या दोन्ही सिरियल्स खूप हिट होत्या, त्यामुळे ही सिरियल पण हिट होणार आहे याची मला क- माहिती आहे, म्हणजे मला माहिती आहे होणार आहे ते, त्यामुळे I am too excited.
क्या बात आहे. पण हा गॅप का घेतलास ताई तू? म्हणजे तू वेगवेगळ्या तुझ्या इतर मालिका सुरू होत्या, तुझं काम आम्ही बघत होतो, पण एक असतं ना की आपलं झी आपल्या चॅनलवरती येणं ती एक वेगळी गोष्ट असते. सो हे ठरवून घेतलं होतंस का त्या काळामध्ये तू वेगळ्या भूमिकांमध्ये होतीस त्यामुळे ते जुळून?
नाही, मी वेगळ्या भूमिका करत होते म्हणून, आणि मी वाट बघत होते की मला माझं कुटुंब कधी घरी परत बोलवतंय, त्यामुळे त्यांनी आता बोलवलं, ती वेळ आली आणि त्यामुळे अ, मी करू शकले ही मालिका.
आता मालिकेचं नावच आहे की तुला जपणार आहे. मला वाटतं की ज्यावेळेस आपण एखादी नवीन भूमिका साकारतो ना त्यावेळेस आपल्याला जुन्या भूमिकेची छाप ही पुसायची असते आणि त्यापेक्षा जास्त काय वेगळं अजून देता येईल हे आपल्या डोक्यामध्ये असतं. ह्या नवीन भूमिकेसाठी एक काय साधारण मनामध्ये आता सुरू झालंय, कारण ते कॅरेक्टर डेव्हलप करायचं असतं आपल्याला डे वन पासून.
अ, खरं सांगू तर हे कॅरेक्टर माझ्यासाठी अ, खूप अवघड आहे, कारण अ, मी पहिल्यांदाच अ, हिरोच्या आईचा रोल करते आणि याआधी ऑफकोर्स मी आईचे रोल केलेले आहेत, पण एवढ्या मोठ्या मुलाचे नाहीत. आणि अ, मी त्या ट्रान्झिशनमध्येच होते, कारण मी बऱ्याच प्रोजेक्ट्सना नाही म्हणत होते. Age was not the reason, पण अ, स्वतःला पण आतून वाटलं पाहिजे आणि तुम्हाला जेव्हा माझ्यासाठी ते खूप महत्वाचं असतं की जोपर्यंत मला आतनं एखादी गोष्ट वाटत नाही तोपर्यंत मी अ, कुठली अ, म्हणजे कुठलं कॅरेक्टर जर का तुमच्याकडे मला ऑफर झालं तर मला ते नाही आवडलं आणि फक्त सिरियल करायचे म्हणून करायचे म्हणून मी तो डिसिजन घेत नाही. त्यामुळे अ, मी आधी खूप सिरियल्सना नाही म्हणाले आणि जेव्हा ही सिरियल माझ्याकडे आली तेव्हा अ, मनीष मला म्हणाला की मला माहितीये तू नाही म्हणालीस मला आधी, आईचं कॅरेक्टर करायचं नाहीये, पण एकदा रोल ऐकून घे, एकदा सिरियलचा प्लॉट ऐकून घे. आणि जेव्हा त्यांनी मला प्लॉट ऐकवला तेव्हा म्हणजे मी I was shocked, really shocked. कारण मी अ, कुठलीही गोष्ट ना अ, बघताना ऐकताना ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी ती अ, म्हणजे कन्झ्युम करते. तर अ, त्याच्यामुळे मला असं वाटलं की खूपच इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे आणि खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे आणि मला या मालिकेचा भाग होणं आवश्यकच आहे. त्यामुळे मी त्यांना हो म्हणाले त्यासाठी.
क्या बात आहे. तू आता एवढं सांगतेस ना, आता माझी एक्साइटमेंट वाढली आहे की आता काय नक्की कसं असणार आहे ते कॅरेक्टर आणि मालिकेचा विषय तर आपल्याला माहिती आहे, पण तो कसा पुढे जातोय हे बघण्याची जास्त उत्सुकता आहे. ताई, मी जसं सुरुवातीला उल्लेख केला की तू तुझ्या कुटुंबात पुन्हा आलीस आणि पहिल्या मालिकेत बोललो तर मला थोड्याशा आज आठवणी आय- आवडेल ऐकायला तुझ्याकडून की या सुखनयामधली जी कस्तुरी होती ती मला वाटतं घराघरात पोहोचली त्या काळी आणि खूप गाजली होती मालिका. सो काय एक साधारण कसा होता अनुभव?
खूपच छान होतं ग. अ, एक तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्याबरोबर असणारे इतके दिग्गज कलाकार, तुम्हाला पहिल्या सिरियलमध्ये इतके मोठे कलाकार लाभणं ही खूप मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी आणि तो तुमचा पाया असतो आणि तो भक्कम झाला ना की मग तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचा वाटचालीसाठी खूप मदत होते. तर अ, सगळेच एवढे दिग्गज कलाकार होते, अ, राजन भिसे, विक्रम गोखले, ऐश्वर्या नारकर, संपदा कुलकर्णी. तर त्याच्यामुळे अ, काम करायला खूप मजा यायची आणि अ, काय म्हणूया, कॅरेक्टर पण इतकं सुंदर होतं. फक्त एक गर्ल नेक्स्ट डोअर असं कॅरेक्टर नव्हतं, तिला इतक्या शेड्स होत्या. त्यामुळे खरं सांगायचं तर जेव्हा सुखांनो ही मालिका संपली त्याच्यानंतर मला काही मालिका ऑफर्स झाल्या आणि तेव्हा पण तेच झालं की ॲज I said की मी खूप सिलेक्टिव्ह आहे माझ्या कामाबद्दल, तर मला काही आवडतच नव्हतं आणि बिईंग अ न्यू कमर मी इतकं सिलेक्टिव्ह राहणं तेव्हा it is not good for an actor. तर अ, तसं झालं, त्यामुळे माझी कामं पण बरीच गेली, पण इतका त्याचा त्या सिरियलचा इम्पॅक्ट ॲज अन ॲक्टर माझ्यावरती होता, त्यामुळे खूपच अ, खूपच अ, हम्म, खूपच सुंदर एक्सपिरियन्स होता तो माझ्यासाठी. आणि अ, ती अशी सिरियल होती ना की इतकी वर्ष झाली आहेत आता, दोन हजार पाचची गोष्ट आहे, तरी आम्ही वारंवार भेटत नाही, बोलत नाही एकमेकांशी, पण तरी we are like a family. म्हणजे आम्ही इतके अ, घट्ट आहोत ॲज अ फॅमिली, इतकं प्रेम आहे आमचं एकमेकांवरती की अ, काही थोडंसं अप्स अँड डाऊन जरी झाले तरी we are there for each other अशी अ, ते आहे. आणि तशीच फॅमिली खुलता कळी खुलेना नाही, खुलता कळी खुलेनामध्ये पण त्याच पद्धतीची फॅमिली, तितकंच आमचं एकमेकांचं एकमेकांवरचं प्रेम किंवा आमची फ्रेंडशिप तेवढीच घट्ट होते आणि इथे पण तुम्हाला तेच बघायला मिळणार आहे. आणि तुम्ही जे खऱ्या आयुष्यात जगत असताना ते अनुभव घेत असता त्याचं रिफ्लेक्शन हे तुम्हाला अ, त्या कामांमधून, त्या नातेसंबंधांमधून दिसायला मिळतं, म्हणजे दिसतं तुम्हाला ते. तर तेच तुम्हाला बघायला मिळणार आहे इकडे स्क्रीनवर.
क्या बात आहे. पण तू जे म्हणालीस की ती तुझी पहिली मालिका होती आणि तू नवीन नवीन होतीस त्यावेळेस आणि इतके दिग्गज कलाकार होते. मला असं वाटतं की ताई, ज्यावेळेस ना आपण नवीन असतो आणि शिकत असतो ना गोष्टी, तर आपल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये किंवा आपल्या जडणघडणीमध्ये त्या सगळ्या सहकलाकारांचा वाटा असतो आणि आपल्याकडे आपल्यावर त्यांच्याकडून कळत नकळतपणे खूप छान संस्कार होत असतात. इतक्या सगळ्या दिग्गज कलाकारांकडून तुझ्यावरती कशा पद्धतीचे संस्कार झाले, काय असे एक आज छान एक आठवण सांगायची असेल?
मी सांगू, अ, कलाकार म्हणून तर झालेच, पण एक माणूस म्हणून ना अ, नवीन कलाकाराला तुम्ही कसं आपलंसं करून घेता, त्याला कसं कम्फर्टेबल करता, त्याच्या काही अ, अ, चुका होत असतील एक कलाकार म्हणून, म्हणजे ऑन स्क्रीन मी म्हणते, तर अ, अ, मला काय गरज आहे, अ, ती तिचे तिचं बघेल, हे न करता तिला सांगणं, तिला गाईड करणं, हे या सगळ्या कलाकारांनी केलं आणि तेच मी पण आता पुढे करते. म्हणजे I C to it की कोणी आणि it's not necessary की कोणी माझ माझा जो को ऍक्टर आहे फक्त त्यालाच मी मदत करते. एखाद्या दोन वाक्यांच्या रोलसाठी पण जी व्यक्ती आलेली असेल त्याला पण मी कम्फर्टेबल करू पाहते, कारण तो सीन ना दोघांचा असतो, हा फक्त त्या माणसाचा नसतो आणि तुम्ही युनॅनिमस एफर्टनीच तो सीन वर नेऊ शकता. तर हे त्यांनी खूप शिकवलं मला आणि it helped me a lot.
क्या बात आहे. आता मालिका लवकरच सुरू होणार आहे आणि तुझं लुक खूप छान आहे. मला वाटतं प- प्र- म्हणजे स्त्रियांना आवडतंच साडी नेसायला आणि प्रत्येकाचा तो वीक पॉइंट असतो मला वाटतं. आता ह्या मालिकेच्या निमित्ताने मला वाटतं तुझ्या साड्यांची एक ती नवीन एक स्टाईल एक ती पुढे येणार आहे आणि ते एक ट्रेंड होणार आहे की आता ओके मला ही स्टाईल करायची आहे. सो पर्सनली तुला साधारण किती मजा येते साडी नेसून आणि सगळं करायला?
मला साड्या नेसायला प्रचंड आवडतं, पण मधला एक पिरियड होता जेव्हा मी कमी झालं होतं माझं ते, पण आता माझं ते पुन्हा सुरू होणार आहे. आणि साड्या तर अप्रतिम आहे, कॉस्ट्युम इतक्या उत्तम पद्धतीने विचारपूर्वक डिझाईन केलेले आहेत आणि त्याच्यात चॅनलचा खूप मोठा वाटा आहे, आमच्या कॉस्ट्युम डिझायनरचा तर आहेच आहे, पण अ, एक तो युनॅनिमस एफर्ट आहे आणि तो तुम्हाला स्क्रीनवरती बघायला मिळणार आहे. आणि असं नाहीये की अ, तीन चारच साड्या आहेत, भरपूर साड्या आहेत, भरपूर ज्वेलरी आहे. त्यामुळे अ, हा प्रश्न नक्कीच पडू शकतो की हिच्याकडे हिच्या वॉर्डरोबमध्ये किती साड्या आहेत. असं बरेचदा तुम्हाला लक्षात येत असेल, म्हणजे मी पण ॲज अन ऑडियन्स सांगते की अरे हिने अ, आता पाच दिवसापूर्वी हीच साडी नेसली होती. तर प्रेक्षकांना हा प्रश्न अजिबात पडणार नाहीये. तर अ, अशा पद्धतीने तो वॉर्डरोब त्यांनी तयार केलेला आहे माझा.
क्या बात आहे ना, सगळी साड्यांची हौस फिटवून घेणार या सिरियलमध्ये.
अगदी अगदीच.
फार छान वाटलं मला गप्पा मारून. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.